नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तर माझ्या माहेरी चंपाषष्ठीच्या अगोदर काही दिवस सप्ताह उभा राहतो आणि चंपाषष्ठीच्या दिवशी शेवट होतो. तर खूप उत्साहात आनंदात हा सप्ताह साजरा केला जातो खंडेरायाच्या नावाने आणि खंडेरायाच्या मंदिरासमोरच हा सप्ताह असतो. 4, 5, 7 दिवस वेगवेगळे महाराज कीर्तनासाठी बोलवतात. रात्रीचा जागरण गोंधळ कार्यक्रम केला जातो आणि सातही दिवस तिथे सकाळ संध्याकाळ जेवण असतं. खूप आनंदात म्हणजे सगळे गावातले लोक आणि एका वस्तीवर हे मंदिर आहे, तर त्या बाजूचे लोक तर सगळे 5-6 दिवस तर घरात काही बनवतच नाहीत. सकाळी नाश्ता, जेवण वगैरे सगळं काही तिथंच असतं आणि खूप आनंदाने एक ते 5-6 दिवस कसे जातात ना हे कळत नाही. आता आम्हाला प्रत्येकच वेळेस तिथे जायला भेटतं असं नाही. कसं आपल्याला प्रत्येक गावचे सण उत्सव आपल्याला पाहायला मिळते असं होत नाही, पण गावच्या सणामध्ये, गावच्या काही कार्यक्रमामध्ये काही वेगळीच मजा असते. गावाला जे उत्सव होते ते आपण शहर ठिकाणी कधीच ते अनुभवू शकत नाहीत. तर हे पहा, हे खंडेरायाचं मंदिर आहे. इथं एकमेकाला असा चेष्टा मस्करी करून भंडाराही लावला जातो आणि इथे कोण लहान कोण मोठा असं अजिबात कोणीही लक्षात ठेवत नाहीत. सगळे एकत्र येऊन आनंदाने भजन, कीर्तन, फुगडी वगैरे याचा सगळ्या गोष्टीचा आनंद घेत असतात. आणि इथेच आतमध्ये गाभाऱ्या, असा गाभाऱ्या टाईप आहे, त्यामध्ये खंडेरायाचं मंदिर आहे. खूप छान मंदिर आहे. मंदिर, शिवलिंग, आतला थोडासा व्हिडिओ म्हणजे नाही जमला घ्यायला. आणि असं त्या मंदिरामध्ये गेल्यानंतर असं एक जेजुरीला गेल्याचा आनंद मिळतो. तर पायी ते फुगडी, छोटे छोटे मुलंही फुगडीचा आनंद खूप छान प्रकारे घेतात. असं वाटतं की आपण दुसऱ्या पंढरपुरामध्येच आलो आहोत. आणि जेजुरीच्या खंडेरायाच्या नावाने हा उत्सव साजरा केला जातो. चंपाषष्ठीचा उत्सव खूप धूमधडाक्यात साजरा केला जातो. तर पाहण्यालायक दृश्य असतं खरोखरच इथे. आणि इथे एक म्हणजे एक प्रथा म्हणजे पूर्वीपासून आलेली नाहीये. मंदिराची आता काही 4-5 वर्षापूर्वी प्राणप्रतिष्ठा झाली, तेव्हापासून इथे एक राडीचा कार्यक्रम केला जातो. मी शॉर्ट व्हिडिओ टाकलेला आहे, त्यामध्ये तुम्ही पाहू शकतात. राड म्हणजे असा विस्तव केला जातो आणि त्यामधून लोक, त्या एवढ्या पेटलेल्या जाळामधून लोक पळत असतात. म्हणजे एक श्रद्धेचा भाग आहे आणि देवावरचा विश्वास आणि कुठंतरी देव जागृत आहे, म्हणूनच सगळे लोक देवावर विश्वास ठेवूनच हे करतात. तर <clears throat> इथं वाघे, मुरुळी, गोंधळी, हे टाळकरी, माळकरी म्हणजे सगळे खूप 5-7 दिवस एकत्र येऊन खूप आनंद लुटतात. आणि असं वाटतं की आपण कधी नाही गेलो तर खरंच या दिवसामध्ये जायला पाहिजे. तर पालखी पण काढतात, मिरवणूक काढतात, मोठा डीजे वगैरे पण लावतात आणि इथं असं कलश वगैरे ठेवून गावामध्ये मिरवणूक काढली जाते. मुली, बायका सगळ्या म्हणजे एवढा आनंद तेवढे दिवस आहेत ना, शेतामध्ये काय आहे, घरामध्ये काय आहे, हे लोक सगळे विसरून जातात. म्हणजे एवढे आनंदाचा क्षण असतो हा. आणि आता पहिलं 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 इतकं होत नसायचं, पण ह्या 4-5 वर्षापासून आहे ना खूप मोठा उत्सव साजरा करतात. म्हणजे ज्यांना ह्या वेळी यायची सवय लागली असते ना, पण मुंबई पुण्यावरून ह्या कार्यक्रमासाठी आता म्हणजे सवय लागली ना तर येतात. कितीही काही असलं तरी पण यावाच वाटतं. आणि आता हल्ली हल्ली आपण म्हणतो नवीन जमाना, मॉडर्न जमाना, पण असं उलट असं झालेलं आहे की सध्या लोक म्हणजे भक्तीकडे, देवाकडे जास्त वळले गेलेले आहेत. म्हणजे सगळे रीती रिवाज, रूढी परंपरा पूर्वीपेक्षाही लोक सध्या जास्त पाळतात. कारण आता बरीचशी कीर्तनातून, आजूबाजूच्या काही वातावरणातून आणि मोबाईलवरही आपल्याला बरीचशी काही माहिती व्हायला लागली ना, तर लोक विश्वासही ठेवतात आणि बऱ्याचशा गोष्टी पाळतात पण. पहिलं तरी ठराविक लोकांना जे माहिती होतं तेच करायचे, पण आता असं कोणी काही चांगलं सांगितलं तर लोक ऐकतात पण, करतात पण, मनोभावाने ते आचरणात पण आणतात. तर असं हे दृश्य पाहून असं म्हणजे कधीतरीच हे पाहायला मिळतं. आणि यामध्ये जेवढा आनंद मिळतो ना, तर तो आनंद आपण इतर ठिकाणी नाही घेऊ शकत. कारण सगळे जेव्हा एकत्र येतात आणि अशा काही कार्यक्रमामध्ये कोणी कसंही असो, काहीही असो, पण मनामध्ये एक चांगली वाईट कोणतीच भावना नसते आणि एक फक्त आनंद असतो आणि प्रत्येकाविषयी एक आदर असतो. अशा कार्यक्रमामधूनच आपण एकत्र येतो आणि एकमेकाबद्दल आदरही वाढतो आणि एकोप्याची भावनाही पण तयार होते. तर फार एक छोट्यापासून तर एकदम वयस्कर पर्यंत चालता येत नसलं तरीही लोक म्हणजे सहभागी होतात, आनंदाने नाचतात, बागडतात, सगळं सुख दुःख विसरून अशा याच्यामध्ये आनंद एन्जॉय करतात. तर खूप छान चंपाषष्ठीचा कार्यक्रम केला जातो. पूर्ण गावात पालखी मिरवली जाते.
अजून मंदिरातलं वगैरे खूप छान आणि सुंदर होतं, पण ते काही दाखवता आलं नाही. जेव्हा पुन्हा योग येईल तेव्हा खूप छान प्रकारे इथलं खंडेरायाचं तुम्हाला मी व्हिडिओद्वारे दाखवीन. नक्कीच तुम्हाला खूप आवडेल. पण छोटीशी काही क्लिप होत्या त्या मी तुमच्याशी शेअर केल्या. तर नक्कीच कमेंट करून सांगा कसं वाटलं आणि मी जे बोलले ते तुम्हाला कसं वाटलं, योग्य वाटलं का? तर व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा. तर चला.